नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. महाराष्ट्रासाठी पुढील 3 ते 4 दिवस अत्यंत धोक्याचे आहे. राज्यात अनेक ठिकाणी जोरदार पावसाला हजेरी लावली आहे, तर काही ठिकाणी विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुढील जे 3 ते 4 दिवसात आहे महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस होणार आहे. तर विदर्भामध्ये मित्रांनो बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस भाग बदलत पडणार आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाला देखील सुरुवात होऊ शकते. कोकणमध्ये पाऊस हा पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई या भागांमध्ये हा पाऊस हा मध्यम ते जोरदार पाऊस पडू शकतो, पण पाऊस हा भाग बदलत पडणार आहे. तर काही ठिकाणी विजांच्या कडकडासह देखील पाऊस पडू शकतो. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर येथे पावसाला सुरुवात हे दुपारच्या नंतर होणार आहे आणि पाऊस हा जास्त नसणार, तर मध्यमच पाऊस असणार, तर काही ठिकाणी हा जोरदार देखील पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस हा मध्यम ते जोरदार होणार आहे, तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील होऊ शकतो. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. पुढील पावसाची स्थिती काय असणार ते, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.